कन्या चौक येथे 26 जानेवारी रोजी श्रीमद्विरशैव पट्टशाली कोष्टी समाजाच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन. श्रीमद्विरशैव पट्टशाली कोष्टी समाजाचा वधूवर पालक परिचय मेळावा प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही बाळी मंगल कार्यालय, कन्या चौक येथे 26 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती श्रीमद्विरशैव पट्टशाली कोष्टी समाजाचे अध्यक्ष शिवशंकर मेणसे व महिला मंडळ अध्यक्षा मायादेवी बाळी यांनी शनिवारी दुपारी 2 वाजता पत्रकारांसमोर बोलताना दिली. या मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटक व इतर राज्यातून वधूवर पालक उपस्थित राहून या मेळाव्याच्या माध्यमातून आयुष्याचा जोडीदार निवडता यावा व या निमित्ताने समाजात एकमेकांशी संवाद व्हावा या उद्देशाने हा मेळावा प्रतिवर्षी आयोजित करण्यात येतो. वधूवर पालक परिचय मेळाव्यास परमपूज्य श्री श्री 1008 जगद्गुरू गुरुसिद्ध पट्टाधार्य महास्वामीजी, बृहन्मठ गुळ्ळेदुगुड्डू यांचे सानिध्य लाभणार आहे. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मन्मथ गुरुलिंग नरगिडे तर प्रमुख अतिथी उषा मन्मथ नरगिडे यांची उपस्थिती असून या मेळाव्यास बहुसंख्येने समाजबांधव उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
समाजाचे आद्य दैवत श्री सालेश्वर व जगद्गुरू श्री श्री 1008 गुरु सिद्धेश्वर महाराज यांच्या चरणी वंदन करून आम्ही आजच्या कार्यक्रमाची सुरुवात भारतीय प्रजासत्ताक दिनाचे ध्वजवंदन सकाळी 8:30 वाजता करून करण्यात येणार आहे. तदनंतर सकाळी 10 वाजता नूतन जगद्गुरू 1008 गुरुसिद्ध पट्टदार महास्वामीजी यांचे स्वागत करून त्यांच्या दिव्य सानिध्यात वधूवर पालक परिचय मेळाव्याची सुरुवात करण्यात येईल.
पट्टसाली कोष्टी समाज संचलित श्री सालेश्वर महिला समितीतर्फे दरवर्षी आम्ही 26 जानेवारीला वधूवर परिचय मेळावा आयोजित करतो. यावेळी समाजाकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतो. तसेच आम्ही महिला समितीतर्फे सालेश्वर महिला दिन साजरा करतो व त्यावेळी जेवढे सुवासिनीचा सन्मान केला जातो आणि आम्हाला मदिरशाही पट्टसाली ट्रस्टची खूप चांगले सहकार्य मिळतो.